प्रसारक मंडळ, उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय, पंढरपूर, BL द्वितीय वर्ष, सेमिनार सादरीकरण. यामध्ये माझा विषय लिंगभाव समानतेविषयी केंद्र सरकारच्या विविध योजना. तर आज आपल्या भारतामध्ये मुलगा आणि मुलगी असा भेदभाव मोठ्या प्रमाणात केला जात आहे. तर मुलांपेक्षा मुलींना विकासाच्या संधी खूप कमी प्रमाणात मिळत आहेत. तर आजही स्त्री पुरुषांच्या बरोबरीने विकास करू शकत नाही. आत्मविश्वास, आत्मनिर्भर येणे व आत्मनिर्भरच्या अभावी समाजातील अनेक चूल आणि मूल एवढेच कार्यक्षेत्र दिसत आहे. तर या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला असता मुलींना समान शिक्षण मिळायला हवे, जेणेकरून त्यांचे भविष्य चांगले होईल. म्हणून आजच्या लिंग, शाळा आणि समाज याविषयी तर लिंगभाव समानतेविषयी केंद्र सरकार स्तरावरील विविध योजना या घटकावर आपण आज सेमिनार म्हणजे चर्चासत्र याचा अभ्यास चर्चा करणार आहोत. आता पहिल्यांदा लिंगभाव. लिंगभाव म्हणजे काय? स्त्री पुरुष यांच्यातील भेदासंदर्भात लिंगभाव ही संकल्पना वापरली जाते. सामाजिक सूचनेवर आधारित वर्तन, कृती, वेशभूषा आणि भूमिका सापेक्ष नसून त्या वेळोवेळी बदलत राहतात. तर लिंगभाव ही निसर्गनिर्मित नसून ती समाजनिर्मित आहे. तर आता जागतिक आरोग्य संघटनेनुसार त्याची व्याख्या काय आहे ते आपण बघूया. सामाजिक रचनेवर आधारित स्त्री पुरुष यांच्या भूमिका, वर्तन, कृत्ये आणि स्वाभाविक गुण यातून निर्माण झालेली कृत्य भेदास लिंगभाव असे म्हणतात. तर आता लिंगभाव समानता म्हणजे काय आपण ते बघूया. आता लिंगभाव समानता म्हणजे काय? स्त्रिया आणि पुरुषांना समान हक्क, जबाबदाऱ्या आणि संधी मिळणे म्हणजे लिंगभाव होय. आता लिंगभाव समानता ही मानवी हक्काची काय आहे? गरज आहे. आता लिंगभाव समानतेचे उद्दिष्ट काय आहे? महिलांना सन्मानाने आणि भीतीपासून मुक्तपणे जगण्याचा अधिकार आहे. आज बघा, महिला अजून सुद्धा भीतीने मुक्तपणे जगू शकत नाही, तर त्यांना भीतीपासून हे करून सुरक्षितपणे त्यांना अधिकार मिळायला पाहिजे. तर महिलांचे सक्षमीकरण होणे. आता पुढील पिढीसाठी संभाव्य सुधारणे म्हणजे काय? महिला जर आता महिलांचा विकास झाला तर पुढील पिढीसाठी त्या पुढील पिढी आपोआप सुधारते. तर समाजामध्ये सर्व स्तरावर स्त्रियांचे स्थान सुधारणे, प्रत्येक स्तरावर स्त्रियांचे स्थान हे सुधारले पाहिजे. आता लिंगभाव समानतेविषयी जे सरकारने प्रयत्न केले ते कोणकोणते ते बघू. मुली आणि महिलांना शिक्षणासाठी समान संधी उपलब्ध करून दिली. आज बघा, मुलांना किंवा मुलींना असं वेगवेगळी शाळा किंवा आता मुलींची पहिली शाळा महात्मा फुलेंनी सुरू केली, तर त्यामध्ये सावित्रीबाई फुलेंनी मुलींना शिकवण्यासाठी पहिली शाळा सुरू केली. त्यांनी सुरुवात केली शिकवण्यासाठी. तर आता बघा, मुलांना आणि मुलींना समान आहे शिक्षण, पण त्यांच्यात असं भेदभाव होत नाही, त्यामुळे त्यांना ते उपलब्ध करून दिले. समान कामासाठी समान वेतन सुनिश्चित करणे. आता पुरुषांना कामाबद्दल काम केलंय ते त्याच्याबद्दल जास्त वेतन आणि महिलांना कमी असं न करता सरकारने दोन्हींना सुद्धा समान वेतन सुनिश्चित केलेलं आहे. तर महिलांना व्यवसाय आणि उद्योगात समान संधी मिळवून देणे, महिलांना सुद्धा व्यवसायात समान संधी उपलब्ध करून दिलेली आहे. महिलांना राजकीय पदावर निवडण्याची संधी दिलेली आहे आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे असे खूप सारे प्रयत्न सरकारने केलेले आहेत. लिंगभाव समानता आणि महिला हक्काबद्दल जनजागृती होणे. आता बघा, महिलांना अंधश्रद्धेतून किंवा विविध अशा ह्याच्यातून समाज प्रबोधन करण्याचे वेगवेगळे कार्यक्रम हे नियोजन केलेले आहे. आता महिलांसाठी केंद्र सरकारच्या विविध योजना कोणकोणत्या आहेत त्या बघू. बेटी बचाओ बेटी पढाओ, सुकन्या समृद्धी योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, प्रधानमंत्री मंत्री उज्ज्वला योजना, महिला ई हाट योजना, महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना, मिशन इंद्रधनुष्य, STEP, महिला उद्योगिनी योजना, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना, लेक लाडकी योजना. तर अशा अनेक प्रकारे केंद्र सरकारच्या योजना आहेत. त्यामधील पहिली योजना बेटी बचाओ बेटी पढाओ. तर याची स्थापना कधी झाली? भारताच्या संचालकांनी 22 जानेवारी 2015 रोजी हरियाणातील पानिपत येथे बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेची सुरुवात केलेली आहे. तर आता ह्या बेटी बचाओ बेटी पढाओ योजना सुरू करण्यासाठी त्याचा उद्देश काय नेमका? तर या योजनेचा उद्देश मुलींच्या लिंग गुणोत्तरातील घट थांबवणे आणि महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणे आहे. तर ह्याचा अजून एक उद्देश म्हणजे बालविवाह रोखणे हा सुद्धा आहे. दुसरा, लेक लाडकी योजना. महाराष्ट्र सरकारने 1 एप्रिल 2023 लेक लाडकी योजना सुरू केलेली आहे. तर जी मुलींच्या जन्मापासून ते 18 वर्षापर्यंतच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत पुरवते. या योजनेत पात्र कुटुंबांना मुलीच्या जन्मानंतर एकूण 1,01,000 रुपये मदत दिली जाते. तर याचा मुख्य उद्देश काय आहे? तर मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणे, मुलींच्या शिक्षणाला चालना देणे, मुलींच्या आर्थिक विकासाला चालना देणे होय. तर आता याचे स्वरूप काय बघू योजनेचे. या योजनेत मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी आर्थिक मदत दिली जाते. आता मदतीमध्ये 5 टप्प्यातून एकूण 1,01,000 रुपये दिले जातात. तर आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पादन 1 लाखापेक्षा जास्त नसावे तरच ही योजना त्या मुलींना मिळते. तर धन्यवाद.